तर mumbai तील lalbaughcharaja सार्वजनिक ganeshutsav मंडळाचं यंदाचं 92वं वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं विशेष अशी सजावट सुद्धा सभामंडपामध्ये करण्यात आलेली आहे. lalbaughcharaja आता सगळ्या भाविकांना दर्शन देतोय, आपण बघतोय हजारो भाविक हे लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आता या ठिकाणी सभामंडपात आलेले आहेत. पहाटेच बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आणि आता सगळ्या भाविकांसाठी दर्शन सुरू झालेलं आहे. मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब सुदाम कांबळी यांच्या हस्ते श्रींची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. आणि लालबागच्या राजाच्या सभामंडपामधून आपल्यासोबत प्रतिनिधी धनंजय दळवी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. धनंजय, आता तिथे नेमकं कशा पद्धतीचं वातावरण पाहायला मिळतंय, किती भाविकांची गर्दी तिथे आहे हे सुद्धा आम्हाला दाखवा.
मी सध्या लालबागच्या राजाच्या या सभामंडपात आहे आणि ही दृश्य बोलकी आहेत. मोठ्या संख्येने पहिल्याच दिवशी लाखोच्या संख्येने भाविकांनी लालबागच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी, लीन होण्यासाठी इथे भाविक आले. फक्त lalbaughcharaja हा mumbai किंवा maharashtra नाही तर देशातून आणि परदेशातून नागरिक हे लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी येत असतात आणि यंदा हा सुवर्ण असा गजानन महल या ठिकाणी लालबागच्या राजाच्या या सभामंडपात साकारण्यात आलेला आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने भाविक जे आहेत ते आलेले पाहायला मिळतात आणि या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी सुद्धा आपल्यासोबत मंडळाचे मानद सचिव सुधीर साळवी आहेत. आपण थेट त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, 92 वर्ष आहे, थाटामाटात ganeshutsav साजरा होतो, पहिला दिवस आहे, मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते, काय सांगाल, कशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे?
मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांची गर्दी आहे आणि आता जवळजवळ 3 तास झालेले आहेत. लाखोंची गर्दी आतापर्यंत दर्शन घेऊन गेलेली आहे आणि भाविकांचं सुरक्षित दर्शन व्हायला पाहिजे यासाठी कार्यकर्ते अहोरात्र झटतायत. mumbai पोलीस आणि mumbai महानगरपालिका प्रशासन आमच्या सोबत आहे आणि तब्बल 10 दिवस याच पद्धतीची सेवा, आमचा देव हा भाविकांमध्ये आहे आणि सुरक्षित व्हायला पाहिजे याकरता तब्बल 10 दिवस lalbaughcharajaची टीम या ठिकाणी काम करत राहील.
यंदा हा सुवर्ण महल तयार करण्यात आला गजानन, काय नेमकी theme बेस आहे? वरती बालाजीचं मुकुट पाहायला मिळतं, काय theme आहे नेमकी?
या तिरुपती बालाजीच्या विष्णूच्या lalbaughcharaja त्याच्यामध्ये विराजमान झालेला आहे आणि अतिशय विलोभनीय आणि देखणी मूर्ती लालबागच्या राजाची. lalbaughcharaja आणि भक्त हे थेट नातं आहे, ते इथे दिसतंय तुम्हाला लोट गर्दीतनं.
अगदी, आणि ज्या नात्याविषयी सध्या आपल्याला मंडळाचे सचिव सांगतायत धनंजय, तर ह्याच सगळ्या भाविकांच्या सुद्धा प्रतिक्रिया आपण घेऊ शकतो का जे दर्शनासाठी आज इथं आलेले आहेत?
त्यामुळे 10 दिवस मला वाटते.
नक्की आपण भाविकांशी बोलण्याचा खरं तर प्रयत्न करूया. आपल्यासोबत भाविक सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न. दरवर्षी मोठ्या संख्येने लालबागच्या राजाला येतात, तुम्ही दर्शनासाठी आलेला आहात, काय नेमकी
मी दरवर्षी येतो. हे माझं आता 15वं वर्ष आहे. मी काल संध्याकाळी 4 वाजता लाईन लावली आहे आणि आता मला आता दर्शन भेटतंय.
हे भाविक होते आपल्यासोबत आणि आपल्यासोबत आणखी काही जण आहेत. आपण जर पाहिलं तर दर्शनासाठी आलेला आहात तुम्ही, काय नेमकं म्हणणं आहे, कधीपासून रांगेत उभे आहात?
आम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून लाईनीमध्ये होतो.
आणि सर संध्याकाळ
चरण स्पर्शाच्या लाईनीमध्ये 6 वाजल्यापासून होतो आणि खूप चांगला उत्साह दिसतोय आम्हाला भक्तांच्या मध्ये.
काय काय देवाकडे काय मागणं आहे,
डेफिनेटली इच्छा पूर्ण व्हाव्यात, मेहनत करतोय आम्ही, त्याला यश मिळावं, बस, बाकी काय नाही पाहिजे अजून आम्हाला.
तुमचं काय मत आहे? पहिल्याच दिवशी आलेला आहात,
मी ॲक्च्युली पहिल्यांदा आलोय, असं पहिल्यांदा आलोय.
पहिल्यांदा आलाय, कसं वाटतंय पहिल्यांदा आलो, कसं वाटतंय lalbaughcharaja?
नाही, खूप आनंदी वाटतंय, खूप हे वाटतंय की एवढं आतुरतेने सर्व वाट पाहतायत वर्षानुवर्ष, तर खूप चांगलं वाटतंय.
नक्कीच आपल्यासोबत हे सगळे भाविक होते. आपण आणखी काही भाविकांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. आपल्यासोबत एक चिमुकली सुद्धा आहे. पुढे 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 थोडी पुढे, कुठून आलेली आहेस?
भिवंडी.
भिवंडीवरून आलीस. पहिल्यांदा आली की आधी लालबागच्या राजाला आली होती?
3 वर्ष झाले मला येऊन.
3 वर्ष झाली. किती वेळ रांगेत उभी होतीस?
हा,
रांगेत किती वेळ उभी होतीस?
6 तास.
6 तास झाले रांगेत उभे. लालबागच्या राजाचं दर्शन घेतेस, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय.
नक्की धन्यवाद आमच्याशी बातचीत केली त्याबद्दल. आपण जर पाहिलं तर अगदी रिद्धी ही भाविकांची प्रतिक्रिया होती.
जी हम्म
लहान छोटे मोठे हे सगळेच जे भाविक आहेत ते दरवर्षीप्रमाणे यंदाही लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आले. काही भाविक जे आहेत ते पहिल्यांदा या ठिकाणी दर्शनासाठी आलेले पाहायला मिळतात आणि या सगळ्या भाविकांचं नियोजन करण्यासाठी मदतनीस सुद्धा आहेत लालबागच्या राजाचे मोठ्या संख्येने हे सगळे पदाधिकारी.
हम्म हम्म हम्म
मी पुन्हा एकदा कॅमेरामॅनला विनंती करेल, ही रांग जी आहे रिद्धी ती मी दाखवू इच्छितो. ही रांग जी आहे ही दर्शनाची रांग आहे.
जी
एकीकडे चरण स्पर्शाची रांग आपल्याला पाहायला मिळते, दुसरीकडे ही रांग जी आहे आणि कशा पद्धतीचं नियोजन जे आहे या ठिकाणी मदतनीसांचं ते सुद्धा आपल्याला उत्कृष्टरित्या पाहायला मिळतं, कारण की याच नियोजनामुळे सुखरूप दर्शन जे आहे प्रत्येक भाविकाला घेता येतं आणि हेच सगळे लालबागच्या राजा.
अगदी. आणि आजच्या पहिल्या दिवशी जर एवढी गर्दी आहे तर आणखी पुढचे 10 दिवस या ठिकाणी सभामंडपामध्ये अशीच जोरदार गर्दी होणार आहे आणि त्याचे सुद्धा दृश्य आम्ही तुमच्याकडून घेत राहू, तुमच्याकडून आणखी तपशील धनंजय घेत राहू. सध्या धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.